नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महादेव मुंडे हत्या प्रकरणाची होणार SIT चौकशी. ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांचे आदेश, कुणालाही पाठीशी न घालण्याची ग्वाही. मालेगाव बॉम्बस्फोट, सर्व आरोपी निर्दोष. दुचाकी प्रज्ञांचे आणि कर्नल RDX घेऊन आले या दोन्ही गोष्टी सिद्ध झाल्या नाहीत, NIA court. Malegaon स्फोटाच्या निकालाकडे देशाचे लक्ष. राम कदमांचा काँग्रेसवर आरोप, म्हणाले हिंदूंना बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचले. आणि प्रांजल खेवलकरांसह सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी, जामिनाचा मार्ग मोकळा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश पंचक्रोशीमध्ये शेतकऱ्यांच्या सौर ऊर्जा पंप, विद्युत मोटारी, रोहित्राच्या वायर इत्यादींच्या चोरीच्या घटनांमध्ये सतत वाढ होत असून प्रशासन मात्र निष्क्रिय असल्याचे चित्र दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर महाजनवाडी येथील शेतकरी रामचंद्र घरत यांच्या शेतातील नुकत्याच बसवलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेतील पंपाची चोरी झाली. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नेकनूर पोलीस प्रशासनाने तक्रार घेण्यास 2 दिवस टाळाटाळ करत अखेर लिंबागणेश पोलीस चौकीत सहाय्यक फौजदार बाबासाहेब राख यांनी तक्रार लिहून घेतली. मात्र यामध्ये आणखी गंभीर बाब म्हणजे पंपाची मूळ किंमत 65,000 रुपये असतानाही पोलिसांनी ती केवळ 2 ते 4 हजार दाखवण्याचा आग्रह धरला. आणि आता बातमी बीड जिल्हा पोलीस प्रशासनाच्या एका स्तुत्य उपक्रमाची. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने बीड शहर पोलीस ठाणे येथे आज घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकूण 31 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. विशेष बाब म्हणजे या रक्तदान शिबिरात पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनीही रक्तदान केले. तसेच यावेळी बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ व इतर अधिकारी तसेच तब्बल 11 अंमलदारांनी देखील रक्तदान केले. या प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत म्हणाले की थोर पुरुषांच्या जयंती साजरी करत असताना सर्वांनीच लोकाभिमुख उपक्रम राबवणे अत्यंत गरजेचे आहे. आपण बऱ्याचदा थोर पुरुषांच्या जयंती उत्सव राबवत असताना आपण सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरेपासून दूर जात आहोत. थोर पुरुषांची शिकवण आपण विसरत चाललेलो आहोत. तसेच या प्रसंगी त्यांनी म्हटले की लोकांनी स्वतःहून पोलिसांना समाजात जे काही चुकीचे घडत असेल त्याची माहिती द्यायला पाहिजे, जेणेकरून पोलिसांना त्यावर चांगले काम करता येईल. या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेल्यांचे कौतुक करून त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी बीड शहर पोलीस ठाण्याच्या अंमलदारांनी परिश्रम घेतले. बीड जिल्ह्यामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांच्या आदेशाने व दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री तथा शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया यांच्या मार्गदर्शनाखाली असे निदर्शनास आले आहे की भारत देशातील सरकारी शैक्षणिक व्यवस्था ही अतिशय बिकट झाली असून लहान लहान मुले हे शाळेचे छत किंवा भिंत कोसळून मृत्युमुखी पडत आहेत. हे पाहता संपूर्ण देशामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने आपल्या सरकारला जाग यावी म्हणून मुलांच्या हक्कासाठी, आपल्या गावाच्या तसेच जिल्ह्याच्या विकासासाठी आम आदमी पार्टीचे शिष्टमंडळ हे जिल्ह्यातील सर्वच शाळेला भेटी देऊन संबंधित शाळांच्या प्रशासनाशी दिनांक 1/8 ते 7/8/25 पर्यंत संवाद साधून या संबंधीच्या अडचणी जाणून घेऊन त्या अडचणी ह्या सरकारकडे आंदोलन किंवा निवेदनाद्वारे मांडणार आहेत. अनेक वर्षापासून रखडलेल्या बीड अहिल्यानगर या 24.5 किलोमीटर रस्त्याच्या कामाला गेल्या 1.25 वर्षापूर्वी सुरुवात झाली, मात्र अद्यापही काम पूर्ण झालेले नाही. या 159 कोटी रुपये किमतीच्या बेसुमार दर्जाच्या रखडलेल्या कामामुळे काल एका तरुण वकिलाला आपला जीव गमवावा लागला असून याची जबाबदारी कोण घेणार असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केला आहे. काल बुधवार दिनांक 30 जुलै रोजी रात्री तिप्पटवाडी फाट्याजवळ हा अपघात होऊन यामध्ये वैभव महारुद्र सांगळे वय 25 वर्षे राहणार उक्कड पिंपरी तालुका गेवराई हे तरुण वकील अपघातात ठार झाले. 4 महिन्यापूर्वीच तयार केलेल्या या रस्त्याला भेगा पडल्याने रस्त्याची दुरुस्ती सुरू असून त्यासाठी एका बाजूचा रस्ता बंद करून दोन्ही बाजूंची वाहतूक एकाच बाजूने सुरू असल्याने वैभव सांगळे हे दुचाकीवरून राजुरीकडून बीडकडे येत असताना समोरून आलेल्या कारची त्यांच्या दुचाकीला धडक बसून हा अपघात झाला व या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या वैभव सांगळे या तरुणाचा मृत्यू झाला. डिसेंबर 2024 पर्यंत काम करण्याची मुदत होती, मात्र अद्यापही 3 किलोमीटर रस्ता पूर्ण झालेला नाही. या विलंबाबाबत तत्कालीन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी साकेत कन्स्ट्रक्शन कंपनीवर तब्बल 1 कोटी रुपयांचा दंड ठोठावून देखील यात सुधारणा झालेली नाही. पोटच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम पित्यास मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा अशी अंबाजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाकडून शिक्षा ठोठावण्यात आली. अंबाजोगाई तालुक्यातील एका गावातील कुटुंब ऊस तोडणीचे काम करते. पीडित मुलीचे अचानक पोट दुखू लागल्यामुळे तिच्या आईने तिला उपचारासाठी रुग्णालयात नेले असता उपचारादरम्यान ती मुलगी गरोदर असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत पीडित मुलीला तिच्या आईने विश्वासात घेऊन विचारले असता तिच्या स्वतःच्या वडिलांनीच केलेल्या अत्याचाराचा पाढा वाचून दाखवला. आरोपी बाप हा 7 ते 8 महिन्यांपासून दारू पिऊन अत्याचार करत होता. यातूनच ती मुलगी गरोदर राहिली. ही घटना समोर आल्यानंतर पीडितेच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध धारूर पोलीस ठाण्यात पोक्सोनुसार गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाचा तपास केज उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री कमलेश मीना, धारूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी API Devidas Waghmode यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Prakash Shelke, Bhagwat Nirde, Mayur Takle, pink पथक उपविभाग केज यांनी केला व आरोपीविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. या प्रकरणाची अंबाजोगाई येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्यासमोर सुनावणी झाली. सरकारी पक्षाकडून ॲडव्होकेट लक्ष्मण फड यांनी प्रभावी युक्तिवाद केला. सरकार पक्षाने 7 साक्षीदार तपासले. यात DNA report महत्त्वाचा ठरला. न्यायमूर्ती भस्मे यांनी नराधम बापास मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा दरवर्षीप्रमाणे दिला जाणारा आदर्श प्राध्यापक हा पुरस्कार यावर्षी आदर्श शिक्षण संस्थेचे नागनाथ कनिष्ठ महाविद्यालय मोरगाव, तालुका जिल्हा बीड येथील प्राध्यापक श्री उगले RR यांना काल बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी प्रदान करण्यात आला. प्राध्यापक उगले हे शिवशाहू फुले आंबेडकर या महापुरुषांचे विचार व्याख्यानाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर रुजवण्याचे काम करत असतात. त्यांच्या या सामाजिक व शैक्षणिक कार्याची दखल घेऊन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गणेश कोकाटे व संस्थेच्या वतीने हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. या पुरस्काराबद्दल प्राध्यापक उगले यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सन 2021मध्ये झालेल्या परभणी जिल्ह्यातील सेलू येथील सुरेश करवा हत्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलेल्या व्यावसायिक राहुल भिकुलाल कासट याचा शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती देऊन जामीन मिळावा या मागणीचा अर्ज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने फेटाळून लावला आहे. या खटल्यात आरोपी राहुल कासटसह इतर 3 आरोपींना 2024मध्ये परभणीच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली होती. या शिक्षेविरोधात अपील दाखल करत कासट याने शिक्षेवर तात्पुरती स्थगिती आणि अंतरिम जामीन मागितला होता. मात्र न्यायमूर्ती नितीन बी सूर्यवंशी व संदीप कुमार मोरे यांच्या खंडपीठाने आरोपीविरुद्धच्या पुराव्यांचे गांभीर्य लक्षात घेत हा अर्ज फेटाळून लावला. या सुनावणीत ॲडव्होकेट राजेंद्र देशमुख यांनी आरोपीची बाजू मांडली तर फिर्यादीकडून ॲडव्होकेट रामानंद करवा आणि ॲडव्होकेट संजीव देशपांडे यांनी युक्तिवाद केला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.